पुणे आपल्या समृद्ध सायकल संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. आता ही परंपरा पुढे नेऊन शहराला भारताची सायकल राजधानी बनविण्याचा निर्धार पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी सांगितले की महापालिकेचे उद्दिष्ट शहरभर सुमारे पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा सायकल मार्ग उभारण्याचे आहे, ज्यामुळे नागरिकांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक प्रवासाची सुविधा मिळेल. शनिवारवाडा ते सिंहगड दरम्यान आयोजित Hinduayan Bike and Hike cycle मोहिमेच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. या उपक्रमात भारतीय territorial army, border security force, भारतीय वायुदल, पुणे सायकल क्लब आणि अनेक नागरिकांनी सहभाग घेतला. आयुक्त नवल किशोर राम म्हणाले की सायकल हे आरोग्यास उपयुक्त आणि पर्यावरणपूरक साधन आहे. त्यामुळे सायकल स्वारांसाठी मजबूत पायाभूत सुविधा उभारणे अत्यावश्यक आहे. पुणे ग्रँड चॅलेंज टूर अंतर्गत हा पंच्याहत्तर किलोमीटर सायकल मार्ग जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. या माध्यमातून पुणे देशातील इतर शहरांसाठी पुणे देशातील इतर शहरांसाठी आदर्श ठरेल असा त्यांचा विश्वास आहे.